शबरी आदिवासी भिल्ल समाजाची होती, पण तिची सेवा मनापासून होती. रामाची ती आवडती भक्ती होती, भक्त होती. तेव्हा आपली भक्ती ही खरी असावी, त्यात परमेश्वर देखील आपलासा होतो, असे प्रतिपादन साध्वी सोनाली दिदी करपे यांनी केले. शहरातील संत ज्ञानेश्वर नगरी तहसील कार्यालय मैदानावर माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्या तिसऱ्या पुण्यतिथीनिमित्त साध्वी सोनाली दिदी करपे यांच्या रसाळवाणीतून संगीतमय प्रभू श्रीरामकथेचे आयोजन करण्यात आले होते. त्याचे अखेरचे सातवे पुष्प गुंफताना त्या बोलत होत्या. महंत रा-, नारायणगिरी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रतिमेचे यावेळी पूजन करण्या पूजन व्यासपीठावर पार पडले. माजी आमदार snehalatakolhe व संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, श्रीमती सिंधुताई कोल्हे यांच्या हस्ते रामायण ग्रंथाचे व गुजरात येथील लड्डू गोपाळ श्री गो गोशाळेचे संस्थापक महंत हरी जीवनदास शास्त्री तसेच डॉक्टर यशराज महानुभाव, ब्रह्मकुमारी सलादिदी, हबप सुभाष महाराज जगताप अशा विविध संत महंतांचे पूजन झाले. सुदर्शन महाराजांनी व्यासपीठावर रामराज्याभिषेकाची सादर केलेली झाकी भाविकांना विशेष आवडलेली दिसून आली आहे. यावेळी
देऊन झाकीला औक्षण करून घ्या. आणि आज माईंना राम या कथा मंडपामध्ये पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत ज्या सगळ्यांचं श्रमदानाचं मनापासून स्वागत. आमचे कुंजीर भाऊ, शिवाभाऊ कोल्हे आणि सर्व मंडळी, सुरुवातीला काहींचा नाव उल्लेख केला.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.